श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या पौर्णिमेला maaghpornima व्रत पाळले जाते. दोन हजार चोवीसमध्ये हे व्रत चोवीस फेब्रुवारीला पाळले जाणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची विशेष पूजा केली जाते. या दिवशी जो कोणी श्रीहरीची खऱ्या मनाने पूजा करतो त्याच्या जीवनात सुख, समृद्धी आणि यश टिकून राहते असे म्हणतात. याशिवाय त्याला माता लक्ष्मीचा आशीर्वादही मिळतो. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय देखील खूप प्रभावी ठरत असतात की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येते. भरपूर वेळा आपल्याला अनेक अडचणी आणि अडथळ्यांचा सामना करावा लागतो. संकटे हे काही संपायचे नाव घेत नाही. अशा वेळेस तुम्ही हा एक उपाय या दिवशी आवर्जून करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी अडथळे हे तर दूर होतीलच, तसेच जी काही आपल्याला आर्थिक टंचाई आहे, पैशाची जी काही चणचण आहे ती देखील दूर होईल. भरपूर वेळा असे होते की आपल्याकडे पैसा हा राहत नाही, स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. अगदी जिथे पैसा खर्च करण्याची गरज देखील नव्हती अशा ठिकाणी आपला पैसा हा खर्च होऊन जात असतो किंवा आपल्याकडे मेहनत करून देखील पैसा येत नाही, आपल्याला त्याचा मोबदला मिळत नाही, मग आपले देखील मन हे नाराज होत असते. मग अशा वेळेस आपण काय करावे आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तर या दिवशी तुम्ही हा एक उपाय आवर्जून करून बघा, तुम्हाला त्याचा निश्चितच लाभ होईल. कोणता उपाय आहे ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. सनातन धर्मात अनेक झाडे आणि वनस्पतींना पवित्र मानले गेले आहे. पिंपळ, तुळशी, केळी, आवळा, शमी यांसारखी झाडे आणि वनस्पती यांच्यात विशेष आहेत. असे मानले जाते की अशा पवित्र वृक्ष आणि वनस्पतींवर देवी देवता वास करतात. या झाडांची काळजी घेणे आणि त्यांची पूजा करणे खूपच शुभ मानले जाते. पुराणातही केळीच्या झाडाचे तपशिलावर वर्णन केले आहे. जगाचे पालनहर्ता भगवान विष्णू या वृक्षात वास करतात असे म्हणतात, ज्यामध्ये त्याचे मूळ आणि पाने हे देव गुरु बृहस्पतीचे निवासस्थान मानले जातात. गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केल्याने लोकांच्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात आणि सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. तसेच तुम्ही जर पौर्णिमेच्या दिवशी देखील या झाडाची पूजा केली तर तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदत असते. तसेच या झाडामध्ये माता लक्ष्मीचा देखील वास असतो, कारण जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी ही देखील असते. तर आपल्याला या केळीच्या झाडाचे मूळ घरी आणायचे आहे. तर ते कशा प्रकारे आणायचे? मूळ आणायचे म्हणजे पूर्ण जमिनीतून उपटून आणायचे का? तर तसे काहीही नाही. कशा प्रकारे आणायचे? तुम्ही या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल, कारण आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती सेवा करत असतो तेव्हा ती सेवा खूप फलदायी ठरत असते.
या दिवशी आपल्याला आवर्जून पिवळ्या रंगाचे वस्त्रच परिधान करायचे आहे. आपण जेव्हा या झाडाचं मूळ आणायला जातो तेव्हा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. आणि जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतील तर तुम्ही पिवळा रुमाल जरी तुमच्या हातामध्ये ठेवला तरी पण चालेल. पिवळा नसेल तर तुम्ही लाल किंवा नारंगी रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. पौर्णिमा तिथीचा प्रारंभ तेवीस फेब्रुवारीला तीन वाजून छत्तीस मिनिटांपासून आरंभ होत आहे, तर ही तिथी समाप्त चोवीस फेब्रुवारीला संध्याकाळी सहा वाजून तीन मिनिटांनी होईल. मग तुम्ही हा उपाय तेवीसला देखील करू शकता किंवा तेवीसला जमले नाही तर चोवीस तारखेला केला तरी पण चालेल. आपल्याला केळीच्या झाडाजवळ जायचे आहे. जिथे पण केळीचे झाड असेल तिथे तुम्ही जायचे आहे. मग तुम्ही एक तांब्या भरून जल अगोदरच घेऊन जायचे आहे. केळीच्या झाडाला प्रथम तुम्ही पाणी हे अर्पण करायचे आहे. नंतर केळीच्या झाडाला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. आणि केळीच्या झाडापाशी तुम्हाला जर शुद्ध तुपाचा दिवा लावणे शक्य असेल तर आवर्जून शुद्ध तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. नंतर आपल्याला आता केळीच्या झाडाचे मूळ घ्यायचे आहे. मग केळीच्या झाडापाशी जर अगोदरच एखादे मूळ पडलेले असते, अगदी सुकलेले असले तरी पण चालेल, ते देखील तुम्ही घेऊ शकता. किंवा तिथे जर नसेल तर थोडीशी माती उकरायची आहे आणि तिथून छोटीशी मुळी तुम्ही काढायची आहे. अगदी आपल्या हाताच्या बोटा एवढी असली तरी पण चालेल. आपल्याला छोटी मुळी असली तरी पण चालेल, कारण की त्यामध्ये भगवान विष्णूंचा वास आहे. मग ही मुळी आपल्याला घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर पहिल्यांदा ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाने देखील तुम्ही ही स्वच्छ धुवू शकता. गंगाजल नसेल तर पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे. गंगा नदीचं स्मरण करायचं आहे. हर हर गंगे म्हणत आपण ही मुळी धुवून काढायची आहे. त्यानंतर आपण देवापुढे जायचं आहे. प्रथम तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकता किंवा तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. आसनावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं. नंतर तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये देखील चिमूटभर हळद टाकायची. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, आपला गुरुग्रह बळकट करत असते, त्यामुळे हळद टाकायला विसरायचं नाही. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं. हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर तुम्ही एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. अगदी छोटंसं असलं तरी पण चालेल. त्यावरती थोड्याशा अक्षदा टाकायच्या. अक्षदा या अख्ख्या घ्यायच्या आहे. अक्षदांवरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि आपण जे काही मूळ घेतलेलं आहे ते मूळ त्या अक्षदांवरती ठेवायचं आहे. ते ठेवल्यानंतर आता आपल्याला ओम नमो नारायणाय नमः, ओम नमो नारायणाय नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप हा करू शकता. दोन्हीपैकी कोणताही मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. फक्त आपल्याला अकरा वेळा किंवा एकवीस वेळा जप करायचा नाही, तर आपल्याला या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. मग तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती, मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. अगदी तुम्ही त्याचे श्रवण केले तरी पण चालेल, पण हा मंत्र आपल्याला ऐकायचा आहे किंवा म्हणायचा आहे. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला देवाकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती दूर होऊ दे, घरामध्ये पैसा येऊ दे, पैसा हा स्थिर राहू दे, घरामधील सर्व काही अडचणी अडथळे दूर होऊ दे. ही सर्व प्रार्थना करून झाल्यानंतर हे मूळ आता तिथेच ठेवायचं आहे. अगदी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही दिवसभर रात्रभर तिथेच ठेवा. दुसऱ्या दिवशी तुमची आंघोळ झाल्यानंतर आता हे मूळ तुम्हाला त्या लाल वस्त्रामध्ये बांधायचं आहे. हे बांधून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता की जिथे ठेवल्यामुळे आपल्याकडे पैशाची ओघ हे येत राहतील, सारखा पैसा आपल्याकडे येत जाईल, पैसा हा स्थिर राहील, तसेच कुठेही वायफळ खर्च होणार नाही. मेहनत करून आपल्याला त्याचा मोबदला हा नक्कीच मिळणार आहे. किंवा तुम्हाला जर तिजोरीमध्ये ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये देखील हे मूळ ठेवू शकता. यामुळे आपल्याकडे पैसा हा येत जाईल,
पैशाची कमतरता तुम्हाला कधीच जाणवणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.